गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंगकानीपमच्छिन्द्रद्या चौरंगी रेवानक भर्तहरी संज्ञा भ्यूमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय छत्तीसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी भक्ततारका मम पूर्वजा ज्ञानार्का नरहरी नामे पुण्यश्लोका पुढे ग्रंथ बोलवी. मागील अध्यायी कथन रेवणनाथा ते अत्रिनंदन वरद चित्ते प्रसन्न होऊन सनाथ चित्ते केला असे. केला तरी प्रतापवंत परी सरस्वती विप्राचा अभिप्राय हेत चित्ते करुणी केला शांत रेवणनाथ गेला असे. तरी आता पुढे श्रोती परसावे आवाहना ग्रंथार्थी रेवणनाथ कैलास प्रती कैलासद्वारी प्रगटला. दिशे जैसा भास्कर की उदय पावला रोहिणीवर की सहस्र चपलांचा एक भार अंगकांती मिरवितसे. ऐसा महाराज तेजपुंज ग्रामद्वारे येता भोज तव ते शिवगण विजय ध्वज रक्षणा असती द्वारात. त्यांनी पाहुनी योगमूर्ती हटकोनी उभा केला क्षिती. तुम्ही म्हणत म्हणती तुम्ही कोणती नूतन गणती जाता कुठे महाराजा? एरू म्हणे रेवणनाथ नामसी या देहाते विजय करणे भव भेटीते आम्हा जाणे आहे की. एरू म्हणती कवन कार्य आम्हाला की शीघ्र सांगावे. नाथ म्हणे विप्रतनय सत्य चोरीला शिवाने तरी तयासी शिक्षा करून घेऊन जाईल विप्रनंदन. ऐसे कदा शिवगण परमचित्ती शोभले. म्हणती बाबा बोलसी वचन याता आम्हासी आले समजून तुमचा गुरु गंधर्व जान आम्हाला की वाटतो. परिगंधर्वाचा संस्कार पाहू आला प्रहर तरी तो येथेची तेथेची करावा आदर फिरमाघारा येथोनी. ऐसे बोलनी शिवगण त्यासी परमकोप चढला त्याचे मानसी. म्हणे गुरु गंधर्व वंशी तुम्ही तरी तुम्हा दावितो. अरे तुम्ही गंधर्वा समान फिरू नको रान रानो रान. ऐसे म्हणून भक्तिवंदन भस्मची मुठी कवळली. सर्पस्त्र जपुणी होटी फेकिता झाला भस्मची मुठी. तेने द्वारपाळ मही पाठी खेळून या राहिले. एक सहस्र तीन शत गण मही ते केले व्यक्त उचलून जातो स्वपदाते मही पदाते सोडिना पद मही पासून कदा सुटती म्हणून हस्त धरून काढू जाती तेने माहिती व्यक्त होती वय हस्तगणांचे. ऐसे एक सहस्र तीन शत वनवे केले मही व्यक्त. मग सर्वांलागी बोले नाथ कोण गंधर्वा सांगारे. ऐसी विपरीत करणे प्रविष्ट होता त्या शिवगणी. हा वृत्तांत सकळ शिवभुवनी शिवा लागी समजला. कैलासवासी शिवाचे गण त्यांनी विपर्यास पाहून परमभय भीतचित्ती होऊन शिवालागी दर्शविती. उभे राहून शिवानिकट म्हणती महाराजा निळकंठा एक मानव सुबट ग्रामद्वारी पातला आहे. तेने एक सहस्र तीन शत द्वारगण केले मही व्यक्त करचरण दोन्ही वनवे समस्त आरंभळती महाराजा. ऐसे एकोणीसवे मात कल्पांत भैरव आज्ञापित कोण म्हणे कोण आला येत शिक्षा करा त्या त्या तेरे. ऐसे कदा शिववचन अष्टही भैरव प्रयाग्न सवे घेऊन शतकोटी गण ग्रामद्वारी पाजले. तव ते एक सहस्र तीन शत भैरवी पाहिले मही व्यक्त. मग परमकोपोनी पिनाक हात शर्वया योजितसे. ते नातेच बळवणी पाहून पुनः शस्त्रांचे संधान तीव्र कल्पुनी.
शतकोटी गण तयासी ते खेळले. अष्टभैरव प्रतापक दर्प कदान गणिती अस्त्र प्रताप टनत्कारुणी शरचाप त्रिव्रे अस्त्रे योजिती. एक योजिती वातास्त्र प्रबळ एक योजिती प्रलयानळ एकी नागास्त्र परम विशाळ विषय धारा योजिले. करी एकी धुमास्त्र योजिले कठीण एकी वासव शक्ती केली निर्माण एकी ब्रह्मास्त्र शापवचन शापदादी योजिले ते. एके वज्रास्त्र योजिले सबळचे सकळ अस्त्र असे अतुळ वीरभद्र तो साधनी चपळ विभक्त असे निर्मित असे. ऐसी योजनी सायक मुष्टी शरशोडी झाले जेठी मग अस्त्रांता ते प्रताप कोटी अंबराते मिरवले. ते पावनी रेवणनाथे भस्मची मोठी कवळणी हाते एकदाची उत्तीर्ण अष्टस्राते मुखे करुणी जापिला. वातास्रावरी पर्वतास्त्र अग्निसावरी अग्निस्रावरी जलदास्त्र नागास्त्रावरी खगेशास्त्र या परी तो जल्पदसे. धुमास्त्रावरी आदित्य नामी वासव शक्ती ते कळिका निर्मी शापदी ब्रह्मा काणी स्तवनास्त्र द्यावपी. वज्रासात्रे शस्त्रास्त्र जपुन व्यक्तास्त्रे केले निर्माण मोहन अष्टास्त्राचे निवारण एकची वचने केले ते. असो अष्टास्त्रे अष्ट अस्त्रे जाऊन नाहीसे गेले अंबरात जाण परिती अष्ट भय अस्त्रे उकलून भैरवांवरी पडियेली. तेने अष्टभैरव झाले जर्जर शिवालागी सांगत आहे रजे हे महाराजा उमावर भैरवक्षिणी झालेली. ते ऐकून शिवाचित्ती सिद्ध गोसुत गेला निगुती आव्हानुनी रोहिणीपती त्रिशूळाती मिरविला. चक्र खग शरसायक अंकुशाने डमरू देख शंख नरकपाळ हस्ती एक नंदी वागोत्तर मिरवतसे. ऐशे परिभूषण कामांतक तो शस्त्रे संजोन परमसंतापे उभा राहून बहुत्वरे धावला. ते पाहुनी रेवणनाथ चित्ती म्हणे युद्ध कासया बहुत एकाची अस्त्रे प्रतापवंत शिवालागी करावे. जल्पुनी अस्त्र वाताकर्षण फुंकणी देत भस्म जल्पुन ते प्रविष्ट होता तीव्रपण शिवश्वास आकर्षिला. तेने करून उमा स्वामी विकळ झाला नंदी वरुणी धीरन धरवे मही लागून उलथोनी पडियेला. परम झाला गात्री विकळ शस्त्रे मुठीची सुटली सकळ मुखी रुधिर लोटले तुंबळ सरिता पाठी मिरवले. अष्टभैरव अष्टशस्त्रे करून तेही पडले जर्जर होऊन तीव्र प्रहारे मूर्छा येऊन महीवरती मिरविती. सकळ पडले शुद्ध रहित अष्टशस्त्रे ती झाली गुप्त परिगंधर्व हा सकळ वृत्तांत युद्ध पाहता समजला. मग ते प्रमदा तडी करून विष्णुसी जाणवती गुण परमवस्थेसी ऐकून कमलापती धाविनला. मनोवेगाते मागे टाकून शीघ्र पातला रमारवण नाथांसन्मुख निकट होऊन हृदय प्रीतीने कवळीतसे. हृदय कवळून योगमूर्ती म्हणे महाराज तपपती कवन कारणे विक्षेप चित्ती कोपानळ पेटला. एरी म्हणे पंकजाक्षमी सरस्वती विप्राच्या गृही प्रत्यक्ष सदाशिवे धाडून यक्ष पुत्र त्याच्या मारिला. तरी त्या अभिप्राय करून आता घेईल शिवाचा प्राण उपरी संजीवनी अस्त्रे करून बाळ उठवीन तया ते. ना तरी रक्षिले असेल प्राण तरी सप्त बाळे द्या आणून ऐसे नाथ बोले वचन विष्णू त्याते बोलतसे. म्हणे महाराजा बाळे सप्त आहेत मजपाशी जीवदशा व्यक्त तरी सप्त ही जीव तुम्हा ते हस्तगत करतो मी. जीवदशा कर तुम्हा करता अर्पण पुढे देह करा तुम्ही निर्माण ऐसे नाते ऐकून वचन अवश्य म्हणे तया ते. मग वात प्रेरक अस्त्र जपुनी सावध केला शूळपाणी व्यक्ती उपरी भक्त अस्त्र जपुनी गण सोडविले सकळीक स्थित मंत्र सुखवास गण अष्टभैरवा लाविले भस्म तेही झाले सुखरूप पूर्ण अस्त्र प्रहारा वेगळे. मग सकळ सावध होऊन प्रीती नमिते झाले योगपती मग सप्तजीव दशा घेऊन हाती बोळाविला महाराजा.
व्यानासरमुखी जपून मही उतरला तपोधन शीघ्र विप्रगामी येऊन सरस्वती प्रिया सांगत असे म्हणे बारे पुत्र कलेवर कुटी मेना सम समग्र ऐसे ऐकता सरस्वती विप्र उकळी पुत्र वाहिला कुठून गेला मेना समान मग समग्र भाग दिला आणून मग तयाची विधा भाग करून विभाग करून सप्तपुतळे बनविले. सिद्ध पुतळे झाले यावर संजीवनी प्रयोगी वागुत्तर तेने सजीव झाले समग्र जीवदशा प्रकटुनी प्रगती अत्तहास्य करून रुदन करती सप्तही नंदन मग सरस्वती कांती ओपुन म्हणे पालन करी याचे. मग द्वादश दिवसा पालखी घालून सप्तपुरा पुत्रांचे ठेविले नाम सारंगीनाथ द्वितीय कारण जोगीबा नाम ठेविले. तृतीय बाळ निजानंद दीनानाथ नयननाथ मिरविला चतुर्थ यदुनाथ नामी पंचम समर्थ षष्ठ निरंजन नामी मिरविला. सातवा महापुरुष गहिनीनाथ असे सप्तपुरुष जगविख्यात पुढे द्वादश वर्षे रेवणनाथ अनुग्रहित ते केले. मग त्या सप्त शिष्याकारण सिद्ध केले विद्या ओपन जगी मिरविले सिद्ध म्हणून चौऱ्याऐंशी सिद्धार्थ पै. मग ते त्याची रावणी योगपती सेवा घेत असे साता हाती असो रेवणनाथ विटे प्रांती अद्यापर्यंत नांदसे. असो ऐसे कथेची चांगुलपण जो नित्य करी श्रवण पठन बाळ मृतीचा दोष जाऊन पुत्रवान होईल की बाळे जाऊन दोष मरती तिचे सुस्नात होनी कथे प्रती मग बाळे तिची जेविली न जाती हे गोरक्ष बोलिला जाणपा. तेरी ऐशी दोष निवारण कथा ऐकावी कामिने काने यावपरी वट सिद्धनाथाचे कथन स्वीकारावे श्रोत्यांनी. पूर्वी सरस्वतीचे उद्देश करून ब्रह्मवीर्य गृहात पडले खचोन सर्पकी मस्तकी अकस्मात येऊन आदळले ते समयी मवळदंडी पडले रेत तव ते पायी अकस्मात चित्ती म्हणे भक्ष माहिते पडले आहे आहे सुडाळ. मग ते उचलून आनन पोटी साठवती झाली आपले पोटी परी साठवले रेत शेवटी गर्भवाढी लागला. राहिला परी अस्तिकासी समजून आले अंतरासी की ब्रह्मवीर्य तक्ष कात्मजेसी प्राप्त झाले तर वेळी झाले परी महासिद्ध उदरा येईल अवतार प्रसिद्ध तो नवातील नारायण शुद्ध सिद्धनाथ म्हणतील जो. ऐसे जाणून अस्तिक मुनी पाहता झाला तक्षक नंदिनी समीपती ते पाचारुनी बोलता झाला महाराजा म्हणे माया हो ऐक वचन तो तो भोग नवे दुर्बळ जान तुझ उदरी नारायण विरोत्र येतो गे. परी हे तू ते सांगवया कारण पुढे आहेत दुर्घट विघ्न जन्मे जय राजा याने सर्पसत्र मांडिले. सकळ ऋषींचा घेऊन मेळ मखमुंडी ठेविला प्रलयानळ सर्पसमिधा योजनी सवळ ऋषी मंत्र आव्हान ती तरी माया हो सांगे किती बहुभयांची होईल होती ती. ते अवगमोनी माझी आचिती तुझ पाशी पातलो तरी आता गर्भभरणी सोदे हाती बैसा आच्छादुनी एरी म्हणे कवनास्थानी राहुनी लपुनी महाराजा. ऐसे बोलता वागुत्तर तो समीप देखला वट तरुवर तोही जुनाट काष्ट पोखर महिवरी मिरतसे. ते पाहुणे आस्तिक मुनी म्हणे वाय हो तक्षक नंदिनी या वट पोखरात संचरोनी प्राण आपला रक्षी पै. मग तक्षकात्मज बाळ रिगती झाली वटस्थळा काष्टपोखरी तपोवेल्लाळा गरोदपण भोगीतसे. परी आस्तिके अचळी अचळ वज्र प्रयोगी सिंचिला तरु अंबुभागी अचळ करुणी तरु वेगी हस्तिनापुरी चालला. जावनी मुख मंडपात ठेवणी सकळ ऋषी ते गुप्त तक्षक सुतेचा सकळ वृत्तांत निवेदिला तयासी. म्हणे ब्रह्मवीर्य सनाथवंत ते उदरी आहे नेमस्त तरी तो वटना सिद्ध नागनाथ प्रकट होईल महाराजा. ऐसे सांगत असे वर्तमान जो नवातीला विहरोत्र नारायण सर्प श्री आपण योजने तयासी पै. ऐसे साकल्य वर्तमान ऐकुनी ऋषी तुकोती मान आपले हृदय शोध करून अवश्य म्हणती तया ते. मग तक्षकात्मजा नाम पद्मिनी मंत्रप्रयोगी देती सोडूनी एरीकडे उरण उर्गी गर्भिणी नऊ मासात पुरलीसे. तिकडे सर्पसत्र झाले समाप्त इकडे दिवस भरले नेमस्त मग प्रकृती अंड होऊन उदित प्रस्तुत झाली पद्मिनी.
असे वटवृक्ष पोखरात अंड राहिले दिवस बहुत अविरोत्र नारायण त्यात ईश्वर सत्य संचरला. दिवसेंदिवस अंडात वाढी लागले से जीववंत देह होता सामर्थ्यवंत भग्न त्या झाले अंड ते. मग त्या तळवट पोखरात बाळरुदन करी अत्यंत निडळवाणी कोणी त्याते रक्षणाते नसेची. जैसी जळातील जळमासोळी उड्डाण घेता पडे वेगळी मग ती अत्यंत चित्ती तळमळी तैसे बाळ झाले. अट्टहासे करसी रुदन तै पातला सुची ब्राह्मण गौड जाती अथर अथर्वन वेदभूषणी मिरवितसे. कोशधर्म तयाचे नाम आचरशील विद्यावान सहा शास्त्री पारंगत पूर्ण चातुर्वेद जाणता तो. अपर सूर्य तो सर्वज्ञ ज्ञानमूर्ती परिदरिद्र प्रारब्ध गती तेने करुणी संसार क्षिती परमचित्ती विठला. विठला परिपत्रावळी कारण पाहता झाला वटस्थान पत्रे डो तोडावी हे मनी इच्छुन तया निकटी वाचला. निकटे जाता या तरू तळवटी बाळरडे ते कर्णपोटी ऐकुनी चौकडी फिरवी दृष्टी तो काही दिसेना. मनात होय साशंकित म्हणे बाळरुदन कोठे होत स्वर्गीचे सुरवर त्यात वाहत बोलते झाले तया ते. म्हणती कोशधर्मा सुशील ऐक या वटतरुत आहे बाळक तरी त्या मांदुसा तू पाईक दृष्टिगोचर नवेसी तरी प्रज्ञावंत ऐक वचन तू ते मांदूस काढून आपल्या गृहासी ते नेऊन संगोपन करी त्याचे तव घरी येता ते बालक सुदैव दशेचा उगवेल अर्क मग दरिद्रता सगळी जाईल नासून महाराजा. जैसे परिसंगे करून लोहजाती होय सुवर्ण मग षड गुण ऐश्वर्य तया कारण दृष्टी पडे ना कळीमा. तेवी तो बालगृहे नेता सकळ हरेल व्यथा दरिद्रता बाळ नवे प्रत्यक्ष सविता अविरोत्र नारायण तो. ऐसे बोलून साचकार सुरवरी पाठविला एक शर तेने तरू तो महीवर खंडून या पडियेला. तरू खंड होता त्वरित तो कोश धर्म बाळ देखत बालार्क किरणी तेज अद्भुत नक्षत्रपती ते लाजविला. बाळ तेजस्वी मनोहर अंबरी पाहते झाले सुरवर मग सकळी घेऊन कुसुम बार वर्षाव करती भावार्थे देखदाची पदपद्मा सकळी जोडून करे युग्मा नमोनी आयोग सद्मा कोशधर्मा बोलती ते. म्हणती महाराजा सौभाग्यवंत तू एक आहेसी भूमंडळात वट सिद्ध नागेशनाथ तू ते प्राप्त झाला असे. तरी ह्या पद्मिनी नागिनी पोटी रक्षिला गेला तरुच्या तळवटी आणि सिद्धता पाहुणी त्या नागवटी नाथ मिरवेल योग्यांचा. ऐसी करणी झाली येत म्हणून नाम वट सिद्ध नागनाथ तरी तुम्ही आता माहिती हेची नाव पाचारा. ऐसे ऐकून कोशधर्म बाळ उचलिले अति प्रेमे परमानंदी आपले धाम सेवनी कांते प्रति बोलतसे. तवती कांता सुरादेवी परमज्ञानिक प्राज्ञिक सुशीलमयी धैर्य औदार्य सप्तपदवी लोकांमाजी दावी तसे. बाळ सुरादेवीने देखता म्हणे मजकडे द्या लावण्यवंता तव ते दृष्टी गोचर करता बाळ अर्का समदिसत असे. मग आसोनी बोले कोशधर्मा म्हणे महाराजा नरेंद्रोत्तमा बाळ कोणाचे उगमा आणले ते मज सांगा. मज वाटते की बाळ नव्हे सानरूपी यमपिता झाला आहे की ईश्वरे सृष्टी पाहे तुझ्या चंद्र निर्मिला की की विद्युल्लता सकळ राजीरमान की मेघाप्रती लपो स्वरूपनान म्हणून ईश्वरे तेज हरुण तुम्हालाही दिदले. की नक्षत्रांचा अपार मेळा नावळे ईश्वरा पृथक कपाळा म्हणून हे समुच्चय करुणी गोळा तुम्हाला ओपिले. ऐसे म्हणून स्नेहभरित बाळ उचलोनी हृदय लावित मग कोश धर्म सकळ वृत्तांत निवेदिला कांते ते. सुरादेवीने सकळ कथन सूरवऱ्या वाक्यासी ऐकून परम पावनी समाधान पालखा घालोनी हलवित हृदय कट कवटाळी बाळ पायाने दाटले कुचमंडळ पानावनी बाळ मुखमळ परो धराग्री प्रेरित असे. मग ते बाळ धोय गोटी दक्षिर जठराग्नीचा दाहक उभार शांत ओनी शांती बार बाळ मिरवे देहस्थ. अति लालने स्नेहवत मार्जन नानुनी घातला पालकात नाम ठेविले वट सिद्ध नागनाथ ओव्या मंगळ गातसे. मग दिवसेंदिवस राहणी घन सिंचन करी मोह संजीवन सुरादेवीचे पंचप्राण निरा निजा निजांकुरी लवलवती. मग ती पल्लवाकार फळ दावी भक्तीवर परितीक्ष्ण कटू व्यवहार स्वप्ना माझी दिसेना. जैसे तमारीचे गाव नांदू न शके तमाची पदवी की कामधेनूचे कांसे ठाई क्षुधानळे पडियेला. तेवी सुरादेवीचे अंतकरण कदान दर्शवी भिन्न दर्शन परममोहे गेली वैष्टुना पाषाण जेवी शिवाळी. असो ऐसी सुख स्थित बाळ लोटले बहुत दिवस सप्तवर्षी कोशसुत मौजी वंदना मिरविला. या उपरांतिका एक दिवशी सोडून या क्षेत्र काशी नागनाथ सहज खेळावयासी भागीरथी ते पातला. टळटळीत भरले दोन प्रहार काशी विश्वेश्वराचे समोर बार क्रीडा तसे मनोहर अर्क जेवी दुसरा तो तेची समय अकस्मात येता झाला अग्निसूत. येताची दृष्टी येता स्थित बाळावरी गेलीसे. तो बाळ तेजस्वी अर्कनेती खेळत आहे स्वस्थ गती बहुमूल्य वैसोनी पंगती लटकेची अन्न वाटतसे. मुले कड्या कड्या म्हणून घालो धालो गा म्हण म्हणत येसे म्हणे अन्न आता पुरे वाढवे वाढू नको आम्हासी. परितो तयासी आग्रह करत घ्या घ्या म्हणून वाचे वदत न घे त्याची विनंती करत रसाळवाणी करून या ते पावनी अनुसुया सुत पावनी वनी हास्य करत चित्त म्हणे लटके अन्ना ते. मुले धालो म्हणताती तरी आता आपण संचारून मुला लागी द्यावे अन्न. मग प्रत्यक्ष बाळतनू धरून तया माझी संचरला. बाळंगणी उभा राहून म्हणे अतिथ आला तुम्हा कारणे अन्न मागतो उदरा कारणे तृप्त त्या ते करावे. तव ती मुले तीव्रपणे पाठी लागती वस वासून म्हणती आमच्या मंडळात कोण आला असे आता खेळावया. कोणी दाटून पुढे येती कोणी शेला उगारती कोणी पाषाण घेती हाती जातोसी की मारू तुझ. पैशी मुले दावित चिन्ह ते श्री गा नागनाथे पाहून सकळ मुलांची इच्छा पाहून वरिता झाला स्वहस्ते. म्हणे कडे हो ऐका वचन आपण वेसलो सेवू अन्न त्यात अतिथ आला जाण त्यासी दवडू नये की. पहा आपले घरी सांगे पिता विन्मुख कोणी न व्हावा तिथा तैसाची आपला भिक्षुक मागता आला आहे समयासी. काळोनी अंगावरी चीर अंगावरील चीर अंग पुसी तसे आपले करी गंध लावी बाळावरी शिक्ष पूजा करीत असे. तरी अतिथीचे करून पूजन पोटभरी घालावे अन्न प्रत्यक्ष नाथ करी धरून बाळे अंगणी वैसविला. लटकेची कल्पनेचे करून जीवन तया अतिथी घालता स्नान हस्तपदावरी फिरवून करते क्षालन अंगाचे लटके मनाचे करून सुमन हार गुंपिला कल्पने करून तो अतिथाचे गळा घालून लटका धूप दाविती. भावपूर्वक लावणी नयन ऐक्य करती पंचप्राण परिसहज दृष्टीने ज्ञानपण आरती करती अतिथीची. मग लटकेची पात्र पुढे ठेवून कल्पनी लटके आणून वाढीत अन्न मग उभय हस्त जोडून प्रार्थना करते अतिथीची. नम्र वाचा रसाळ वचन म्हणती स्वामी सेवा अन्न वारंवार नमस्कार करून आणि वाढू म्हणत जाती. ऐसे आदराचे चांगुलपण पाहून या त्रिनंदन चित्ती म्हणे प्रज्ञावान बाळ सुशील आहे हा. उदार बुद्धी तृप्ती करून वर्तत आहे दातृत्वपणे हे तो पूर्वीची योग सृष्टी करून योग्या वाचून घडेना. सुशब्द आणि विवेक शांती विचारी जयाचे देहा प्रती पूर्वी जरी पूर्वीचा योग भ्रष्ट गती योग्या वाचून घडेना. स्नान आणि हरिण स्थित याचकार्थवान बहुत युक्ती तरी पूर्वीची योग श्रेष्ठ गती योग्या वाचून घडेना. उदार बुद्धी धार्मिक स्थिती विचार रसाळ सर्वांप्रती दुःख न देणे परांप्रती हे योग्या वाचून घडेना. ऐसी चित्ती अवगमून शोध घे शोधितयाचा पूर्वजन्म तो अविरोत्र नारायण निजमानसी भासला. मग कृपा सिद्धी करून युक्ती देता झाला तयासी हाती जे जे वदे वाणी निश्चिती ते ते पदार्थ मिरवावे. मग परम होऊन हर्षयुक्त म्हणते हाय एक उदेला महिनात समीप बावलो द्याते अस्ती जरी तयाचा उपरी करणी सांगे मात भोजन घाली सकळ मुलांते परितून सेवी सिद्धी अन्ना ते कदा काही बालकारे. मात ग्रह आग्रहे त्या वाढीत तरी ते पात्र मिरवी अति अद्भुत. ज्या पदार्थाचे नाम वदतो तो पदार्थ मिरवे पात्रावरी. मग ती बाळे अज्ञानपणे साचोकारी करती भोजन ऐसे लोटली बहुत दिन नित्य खेळ खेळताती. स्वनाम सांगून त्रिनंदन चालता झाला पुसोनी नाम एरीकडे पंक्ती वैसोन भोजन खेळी खेळती. आपुलाले गृही जाऊन सेविती काही किंचित अन्न तर ते चाटी बोटी करून अन्न नासरी विकृती ते येथे चेष्ट इच्छे समान सर्वत्र पदार्थ षडसान्न. मग ते गृहीचे कदन्न तुच्छपणी वाटेल द्या. जे ब्रह्मरूप रसाते झाले आपपर सकळ विसरले माया द्वैत कांची सी वैसले लाल घोटी दय सेवावया. ती हात हाटक तगड जटा जडावासी नवरत्न कोंदन द्या भूषणासी ते काय करुणी काच म्हणे स्पर्शील होती चित्तात. की सुर सुरंगरंगी धामचंचकी कुसुम कुसुमगंधारू सेविका थोर की तो त्यजुनी दुर्गंध लोकी गल्ली माझी पडेल की न्याय मुला सकळ सेविती षडसन्ना ते अंबळ गया तया गृहीचे कदन्न केवळ मिष्ट काही लागेना. मग ते तयाचे तात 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 मात गृही मुलासी वसती यथार्थ तेही वसती प्रांजळवंत षडस खेळ अन्नाचा. माझी तुम्ही दरिद्रपणी सेविता कदन्न कांचीपणी आम्ही नित्य सुरनदीवर जाऊनी षडसन्न सेवितो. तव ते असत्य मानुनी चित्ती उक्तवेशे दुरून पाहिती सरितावरी वैसोनी पंक्ती नागनाथ वाढतसे. मग ती चर्चा सर्वांगृही प्रगट झाली सर्व देही मग कोश धर्मासी सर्व ही सुचविती अर्थाते. माझी विप्रात नंदन स्वर्ग सरिते नित्य जाऊन अपार पंक्ती वैसोन षडसान्न वाढीतसे. आम्ही प्रत्यक्ष भावने दृष्टी बोलतो तू तेव्हा गोटी पात्रे विन उभय करपुटी इच्छान्न वाढीतसे. नेनो कैशी करतो की ती उगला हात ठेवितो क्षिती पदार्थ विवरण वाचे प्रती होता पदार्थ मिरवत. ऐसे कोणी कोशधर्म आठवी गेले सुरचनाचे वचन की पुढे भावनी सिद्ध कर्म सिद्ध नामे मिरवेला. ऐसी कोण जाणून चित्ती म्हणे आश्चर्य दावी लोकांप्रती म्हणे ऐसे कोणासही या क्षिती घडून येत नसे की धिक्कार करून दयाचा बाळविकार असत्य वाचा एके दिवशी हस्त सुताचा धरुणी वैसवी अंकनासी घेऊन या मुख चुंबन आणि कुरवाळे हस्त होतून म्हणे बारे मुलांका जरे भोजन घालसी कैसे तू. ऐसे पुसदा कोडे करून तोही दाटला स्नेह करून तातासी म्हणे तुझं भोजन तैसेची घालतो आता मी. अंकी होऊन तत्काळ उठून क्षिती हस्त देवी पात्र म्हणून तो ते प्रत्यक्ष पात्रे दिसे अन्न कोशधर्म पाहतसे. उपरी बहुधा प्रत्यक्ष म्हणी तो ते पदार्थ दिसती नयनी खाद्य उपजली ते पाहुनी म्हणी आश्चर्य मानिले. मग मान तुकोनी कोशधर्म म्हणे बाळा होते कैसे कर्म प्रसन्न झाले त्या ते नाम मज लागी सांगावे. यावरी म्हणे ताता ऐका मुचे खेळी आले बालक तेने सांगू तुले कौतुक ते तुझ प्रती सांगतो. तेने माझा हस्त धरून उगाची कान फुंकोन मवळी हस्त ठेवून वाढावया लाविले. परिते पोरामुचे मोळी सहजरीती आले खेळी. परित्या पोरी करून रळी वारिले म्या सकळांते. उपरी मी त्या मुला कारणे तोषविले मोठ्या गौरवाने. जैसे तुम्ही अतिथी कारणे गौरवी तसा महाराजा. लटकमटक स्नान भोजन स्नारुनी दयाचे पूजिले चरण नमस्कारुनी ते देखून बोळविला महाराजा. ऐसे कुणी कोश धर्म आल्या अतिथा धरुणी नेमा बाळ हाती अतिथी पूजन करून तुष्ट चित्ती बेवळावी. ऐसे पावनी विप्रनेम परमसंतोषला दत्तात्रेय नाम चित्ती मने नाम सुगम बाळ लागी लादला. तेने करून सकळ क्षेत्रांत कीर्ती वाढली असंभवित महासिद्ध नारायणनाथ कितिकांनी आराधिला. मग शतानुशत सहस्र पंक्ती षडसान्य सेवुनी जाती बहुतांचे कार्य होती कनक धन वासना पावती ती. मग जिकडे तिकडे नागेश सिद्ध कीर्तिवानी ती जनप्रसिद्ध पंचविशा संतोषेनी इच्छिले कामे बळतासे. मग अंगी आले शानपण देहाचे गेले अज्ञानपण. एके दिवशी ब्रह्मनंदन ताता जवळी वैसला. तातासी म्हणे महाराज मम हाते पुरे जगाची चोच तरी कवने अर्थी जगाचे काज कवने अर्थी बळतसे. दत्तात्रय नाम बाळवेश बाळपणी भेटला आम्हास तरी कोण महापुरुष प्रतापी बळी आगळा. तात म्हणे तो दत्तात्रय मुनी तरय देवांचा अवतार भुवनी सुफळ प्रारब्धे गेला भेटूनी तुझ लागी पाडसा. नागेश म्हणे आता परतून कैसा भेटेल त्रिनंदन ते सांगे मज लागून देव निवेदन करी महाराजा. यावरी बोले कोशधर्म बाळा तयाची भेटी दुर्गम तो एके ठाई नसे नेम न क्षेत्री हिंडतसे. कोल्हापूर पांचाळेश्वर काशी क्षेत्र मातापूर ऐसी हिंडत अनेक क्षेत्र कोठे पाडसी पाहता. परी प्रारब्ध योगे करुणी भेटतसे दत्तात्रय मुनी यत्न केल्या भेटी लागून आतुडे ना बालका. जैसा कल्पतरू चिंतामणी निधी परिस लावण्य गाणी बारे ना तुडे यत्ने करुणी अवसरपणी मिळते ते त्याची रीती अग्निनंदन प्राप्त नव्हे. यत्ने करून ऐसे सांगून कोश धर्म बाहेर गेला कार्यासी. एरीकडे नागनाथ हृदय आपले विचारित की ऐसा रविसनाथवंत निज दृष्टीने पाहावा. परी पांचाळेश्वरी मातापुरी जाऊनी शोधावे कोल्हापुरी. जेथे जेथे वास धरित्री तेथे तेथे शोधावे. मग पुसोनी मातेसी निघता झाला मुनी शोधासी. मातापुरादी पांचेश्वरासी पाहू पातला कोल्हापुरी. क्षेत्र कोल्हापुरी संचरण पुसदा होय जनकारणे की येथे तो आक्रीनंदन अत्रिनंदन कोणे ठाई राहतसे. ऐसे कोणी लोकासती वेड लागले तू ते म्हणती अवधूत येतसे क्षेत्राप्रती तो कोणा प्रकट नव्हे रे. कोण्या स्वरूपी येथे जा येऊन जात आहे भिक्षा मागून ऐसे जनांचे बोल ऐकून प्रत्युत्तर द्या देतसे. म्हणे ते भिक्षा कारणे येत आहे अत्रिनंदन मग तरी अन्य क्षेत्री भिक्षा मागणे तया घडत नाही की. एरी म्हणते एर म्हणती त्यासी भिक्षा मागावी कोल्हापुरासी या व्यतिरिक्त अन्य क्षेत्रासी अन्न न सेवी मागोनी. अन्य क्षेत्री तया अन्न चित्ती न वाटे सुडाळपण यासम गेले ग्रामान पुण्यक्षेत्र हे असे. ऐसे क्षेत्र पुण्य पावन परी जरी या गावी न मिळे अन्न तरी उपवास करी अत्रिनंदन परिक्षेत्र अन्य क्षेत्री सेविना. अरे या गावीचे शाकपत्र मानित आहे परमपवित्र परी अन्य गावीचे पक्वान स्वतंत्र विटाळा परी मानित असे. जैसे एक पत्नी नरा कुरपसेल जरी दारात तरी तीच भोगावी व्याभिचारा लावण्य लतिका कळीना. के विप्रकरींचे कदन्न सोडून शूद्राशी सडसन्न सेविल काय प्रसिद्ध ब्राह्मण म्हणे देवता नवरीच. तेवी दत्त क्षेत्र हे सोडून कदान पाय अन्य ग्राम. ऐसे त्या जनाचे बोल ऐकून विचार करी मंगनाथ. चित्ती म्हणे करून पाकाग्नी का ग्रामात पेटून द्यावा अग्नी. सकळ क्षेत्रा भोजन घालून पाठवावे गृही गृही. मग तो स्वामी येता भिक्षेसी कोठून अन्न वाढती त्यासी. मग सहजची स्वकीर्तीसी आपणा पासी येईल की. एरी परिसिद्ध अन्न घेणार नाही भिक्षे लागून हेची ओळख जाणून कोण पाया वंदावे तयाचे. आणि माझे विचारून नाम गेला आहे गोद्रुम तरी तोही भेटेल कृपे करून नामाभिधान ऐकोनी. आणि मजही गेला सांगून जाण की सेवू नको सिद्धान्न आणि काते घाली भोजन तुष्ट करी सुधारदी. ऐसी सांगून गेला मात तो सेविनार नाही सिद्धींना ते सिद्धांना ते. ऐसा उपायोजनी चित्तात लक्ष्मी देवळी संचरला. भेटुनी पुजारासी ओवरी एक राहावयासी मागणी घेत अति प्रीतीसी बंदोबस्ती नेटकी. परितो पुजारी भक्तिवान अतिथी पूजा करून नित्य पंक्तीसी घेऊन भोजनाते सारितसे. ऐसे लोटता काही दिवस पाचारुनी पुजाऱ्यास म्हणे माझे आहे मनास ग्राम भोजन घालावे. परी तुम्ही साह्य होऊनी माते खटपटी सहसारावे कृत्य. तो तो वासुनी बोले जाते फार बरे आहे जी. आम्ही खटपट करू सकन परी तुम्हा पासी कोठे अन्न उगेची कैसी ग्राम भोजन सबळ सामर्थ्य असावे. नाथ म्हणे ऐका वचन सर्व सामग्री ठेवली करून परी खटपटीची अंगवन करा कार्य सिद्ध आहे. मग तो अवश्य म्हणून द्याते बोले आमुचे काय जाते पुण्यासाठी धर्मकृत्य घडून येत आम्हासी. ऐसे बोलून नाथा ते पुजारी गेला स्वकार्याते. एरीकडे ओरीत काय करी महाराजा. कोरडे अन्नाचे घेऊन नामक क्षितीसी ठेवी करपदम तो कनकराशी पर्वता समान तया ठाई वैसल्या. ऐशा प्रिया पार राशी निर्मिता आला सो करेन्सी घृतस्ने आधी साठवणासी ओरी माझी विराजित. मग येवनी पुजाऱ्यासी सदनी आणिला करी कवळोनी ओवरी माझी शीघ्र गतीने येवनी सिद्धाश्रम दाविला. यावरी आता पुढे कथन नक्षत्री इच्छे समान श्री नागेंद्र सिद्ध करून भेट घेईल दत्तांची. तरी ती कथा सुधारस पुढे सेवा श्रवण द्वारास धुंडी सुत मालुसुरस हरिकृपे सांगेल की. स्वस्तिक श्री भक्ती सार सम्मक्त गोरक्ष काव्य किमायगर सदा प्रसिद्ध भाविक चतुर षटत्रिशती अध्याय गोडा पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.